Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत वादीच्या दाव्यास प्रतिवादीने दिलेल्या उत्तराला आपण काय म्हणतो आणि असा कोणता शब्द आहे, त्या शब्दाला आपण नेमकं काय डब्ल्यू एस म्हणतो की Written statment म्हणतो आणि ते कसं असते आणि कशा प्रकारे त्याचा उपयोग होतो, तर पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर डब्ल्यू एस म्हणजे Written statment, म्हणजेच वादीच्या दाव्यास प्रतिवादीने जी कैफियत द्यायची असते त्यास डब्ल्यू एस म्हणतात, म्हणजेच Written statment म्हणतात. आता कैफियत म्हणजे सविस्तर म्हणणे देण्याची मुदत प्रतिवादीस दाव्याचे समन्स मिळाल्यापासून, म्हणजे दाव्याचा जो समन्स असतो ते समन्स मिळाल्यापासून तीस दिवसांची असते. त्याचप्रमाणे काही अदर रिझन असतील किंवा काही तुम्हाला कारण असतील तर त्या त्यात मुदत वाढूनसुद्धा मिळते. साठ दिवसांसाठी वाढवून दिली जाते, म्हणजेच एकूण ही टोटल मुदत असते नव्वद दिवसांची असते. जर प्रतिवादीने वादीच्या दाव्यास म्हणणे दिले नाही, म्हणजे Written statment दिलं नाही मुदतीत, तर प्रतिवादी विरुद्ध नो डब्ल्यू एस किंवा विना कैफियत किंवा कैफियत नाही असा आदेश केला जातो. त्याचप्रमाणे प्रतिवादी ज्या वेळेस असा आदेश रद्द करण्यासाठी कोर्टात अर्ज करतो त्या अर्जास नो डब्ल्यू एस सेट असाईडचा अर्ज असे म्हणतात. आता त्या त्या अर्जाला कोर्ट निशाणी क्रमांक देतात आणि त्या निशाणीवर वादीचे म्हणणे मागवतात आणि कोर्ट त्या निशाणीवर आदेश करतात, म्हणजेच एक्झिबिट नंबरवर आदेश करतात, ऑर्डर करतात. असा आदेश करताना कोर्ट त्या त्यावर कास्ट आकारतात, कॉस्ट आकारतात आणि त्यावर ऑर्डर होते. तर फ्रेंड्स, ही होती डब्ल्यू एसबद्दल म्हणजेच Written स्टेटमेंटबद्दल माहिती. Thank you.